नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप सायंकाळी चालू झाला आहे, ऑलमोस्ट सात वाजले आहे, म्हणजे पावणे सात झाले आहे. तर आज दिवसभर तसं शूट काही केलं नाही, कारण की अतुला तिच्या फ्रेंडच्या घरी घेऊन गेली होती आणि तिची फ्रेंड सांगते मी तुम्हाला, सांगते काही दाखवते. ती फ्रेंड घरी आली आहे. मी गेली होती त्यांच्याकडे, तिथे शूट केलं नाही कारण की बोलण्यात वगैरे चांगलं नाही वाटत शूट करणं, आणि तिला माहीत आहे मी शूट वगैरे करते प्रवीणाला, पण मी शूट वगैरे केलेलं नाही, तिथे बोलण्यातच थोडंसं वेळ गेला.
मोची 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 माझी खेळू दे ना, माझे दे दो ना.
ओ बेटा, ओ मा, काय झालं? मिळून खेळायचं बेटा. तर अद्दूची फ्रेंड आली आहे, दाखवते मी तुम्हाला. तर ही बघा, ही क्युटी पाई आली आहे आमच्याकडे.
मी कोणता बच्चू मी कोणता बच्चू
हां, मी मी बसवते तुला, थांब. मी बसवते, थांब बेटा, थांब थांब, पडून जाशील, थांब, मी बसवते, थांब.
हे वाला हे
हां हो, तिथे बसते ना, तिथे बसू नको, इथे बस, मी तुला झोका देते, ठीक आहे?
छोका
हो, हाय कर मम्मा, एकदा असं हाय कर, हाय, हां हाय करा, हाय, अशा अशा, वाव छान, व्हेरी गुड.
हाय
तू टॉवर बनवून दाखव मला. आणि किमू दीदी छान इथे झुला झुलते, ठीक आहे, मी किमू दीदीला झोका देते, ठीक आहे.
चिमू बड़ा हो गए, चिमू छोटा हो गए,
हां, काय बेटा? हाँ, छोटा हो गए, मुझे कुछ समझ में नहीं आया.
छोटा हो गए, चिमू बड़ा हो गए,
<laughs> अच्छा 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 अच्छा, वहाँ पे क्या?
मैं छोटा हो गई.
ती सावली बघून म्हणत आहे की किमू छोटा हो गया और बडा हो गया. हम्म, छान आहे तू. आणि हे बघा, आमच्या इकडे गुंडा का घालत आहे, टॉवर बनवत आहे बेटा तू.
तर बनवत आहे.
वाव, छान छान. ते मी बलून लावलं ना, किटूचं हे होतं ना, छान बोरनान होतं ना, आपण चॉकलेट टाकलं होतं ना तिच्यावरून. <laughs> छान विचारते ती मावशी हे काय आहे मावशी, ते काय करायचं?
किती मला फॅन पाहिजे, हे वाला फॅन.
काय बेटा?
माझी चांगले ठाकूर होती ना, हे वाला फॅन
हो हो हो, मावशी चॉकलेट दिली होती ना तुला, ती हिच्या आईबाबत बोलत आहे अद्दू मावशी.
नाही, मला पाहिजे.
काय बेटा, काय पाहिजे? येणार नाहीस का? नाही येणार खरंच?
नाही नाही,
तुला कोणी सांगितलं हे कपडे धुवायला?
मैं कपड़े टूटे जा तू
पण सांगितलं कोणी तुला कपडे धुवायला? आ, कोणी सांगितलं? काय ग? आ, चल पटकन, चल पटकन, झालं, चल चल म्हटलं तुला.
जा तू. हाय माझी जा
हिचं काय कारभार चालू आहे मंडळी, हे बघा.
बाबी
दोन मिनटं म्हणजे ही पॉटी गेली होती तर हिला धुवून दिली मी. ती म्हणे मम्मी फक्त मी हात धुते ना परत येते, थोडंसं तिला पाणी दिली तर. ती इकडे कारभार करत बसली. मी म्हटलं अजूनही येत नाही आहे, कारभार करत बसले इथे बाथरूममध्ये. तिथे चढून म्हणजे जे अंग बसून अंघोळ करायचं ते हे आहे टेबल, त्यावर चढून ती साबण काढली कपड्यांचा आणि ती बघा काय कारभार करते आहे. चल ना मम्मा आपली. तर मंडळी याच्या आधी जो सगळा क्लिप बघितले ना तो आदल्या दिवशीचा आहे. म्हणजे आम्ही अदूच्या फ्रेंडच्या घरी गेलोत आणि जो अदूचा कारभार बघितले, ती कपडे वगैरे धुत होती ती, तो सगळा क्लिप आहे ना आदल्या दिवशीचा आहे. त्याच्यानंतर क्लिपच घेतले नाही कारण की खूप कंटाळा येत होता त्याच्यामुळे. आणि आज एकदम आजसुद्धा एकदम सायंकाळी हे शूट करते, म्हणजे सहा साडेसहा सॉरी सव्वा सहा झाले आहे. तर आत्ताच आम्ही बाहेर जाऊन आलेलो, तर थोडंसं काम होतं आणि एक काहीतरी घेतलं, पण ते आता दाखवू नाही शकत कारण की ज्यांच्यासाठी घेतलं ना त्यांना माहीत पडेल कदाचित ते जर माझा ब्लॉग ब बघत असेल तर, त्याच्यामुळे मी ते नंतर दाखवेन तुम्हाला. तर असोत. तर तुम्हाला एकदा सांगितले होते की मी शॉर्ट कुर्ती घेतली म्हणून, तर हे बघा मी हे वेअर केलेलं शॉर्ट कुर्ती आहे. हे बघा खूप कॉटन कॉटन आहे ब्लेंड, म्हणजे याचा जो कापड कॉटनचा आहे, खूप सुंदर आहे. आणि डेली वेअरसाठी आणि कुठे यायला का बेटा कुठे ठेवली ती ही बॉटल इकडे आहे, हे घे. कुठे यायला जायला मार्केटमध्ये वगैरे आपण जास्त आता ट्रेंड चालूच आहे कॉ शॉर्ट कुर्तीचं, सगळे शॉर्ट कुर्तीच घालतात. तर म्हटलं ही एक घे घ्यावं आणि कमी प्राईसमध्ये आहे, तर खूप छान मिळाली मला शॉर्ट कुर्ती. कु डेली यूजसाठीही म्हणू शकता, कुठे यायला जायलासुद्धा छान आहे. तर मी आता वेअर करून आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल डिझाईन वगैरे, असे फ्लॉवर्स आहेत, तर अशी प्रिंट आहे. तर कशी वाटत आहे तुम्हाला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर ही शॉर्ट कुर्ती घेतली आणि आज जे घेतलं ना ते खरंच आज दाखवू नाही शकत, पण मी नंतर कधीतरी दाखवेन, पुढच्या आठवड्यात दाखवेन, तोपर्यंत वाट बघा. आणि है ना अद्दू इकडे आहे, अद्दू खेळत आहे. तर मंडळी तुम्ही है ना जो हळदी कुंकूचा ब्लॉग वगैरे बघितले असाल, त्यात आहे ना अद्दूचं जो लूट करताना म्हणजे बोरन्हाण करताना आहे ना, म्हणजे तिच्यावरून जे टाकताना आहे ना बोरन्हाणचं, म्हणजे ते आपलं जे सामग्री <laughs> असतं ते म्हणजे जे आपले चॉकलेट्स वगैरे टाकताना ती क्लिपच शूट करण्यात नाही आले. मी जिला सांगितली होती ना, म्हणजे जी वरची मुलगी आहे, मी तिला सांगितली होती की सगळं टोटली शूट करशील, कोण कोण ओवाळ, एक दोन ओवाळताना ती शूट केली आणि एक दोन ओवाळताना नाही केली. बरं असो, तिलाही लक्षात नसेल तर तिलाही आठवण नसेल म्हणून ती केली नसेल कदाचित, पण जो मेन पार्ट आहे ना तोच दिसत नाही आहे बरोबर तिथे. मला चांगलंच वाटलं नाही ते, पण असो मला वाटते तिला लक्षात नसणार म्हणून ती शूट केली नसणार, पण जेवढं दिसलं तेवढं ठीक आहे. तर बघू.
पुढच्या वर्षी मी चांगलं शूट करते. <laughs> यावर्षी मला खरंच माझा भाऊ जर असताना एक नंबर शूट केला असता तो, कारण की तो शूट वगैरे हे प्रकार आहे ना खूप चांगला करतो, तर त्याच्यामुळे. तर तुम्हाला तुम्हाला वाटत असेल प्रत्येक ब्लॉगमध्ये भावाचं नाव घेते असं वगैरे काही नाही आहे, पण तो खरंच चांगला शूट करतो म्हणून म्हटलं. तोही माझा ब्लॉग बघतो, जर हा बघत असेल तर तो हसत असेल थोडं बघून, तर असं. तर बघू पुढच्या इयरला तर चांगलंच करेन मी, पण मला खरंच चांगलं वाटलं नाही की जे मेन पार्ट आहे ना ते शूट झालं नाही. आणि आणि हो, लेडीज आहे ना एकत्र नाही आले, आधी काही आले ते गेले, मग नंतर काही आले, एक दोन एक दोन असं येणं जाणं त्यांचं चालू होतं की एकाच टायमिंगला सगळे स्त्रिया नाही आले, म्हणून शूट वगैरे काही तसं केलं नाही त्यांचं. एक दोन म्हणजे जेवढे स्त्रिया आले होते स्टार्टिंगला तेवढे तर तुम्हाला व्लॉगमध्ये दिसलेच. तर कसा वाटला तो व्हिडिओ तुम्ही त्यालासुद्धा भरभरून कमेंट केली आहे माझ्या ताईंनी दादांनी वगैरे, तर त्यांचं मनापासून आभार आभार. आणि साडीची सुद्धा एक दोन ताईंनी खूप म्हणजे त्यांना आवडली होती साडी, तर ती साडी आहे ना मी तुम्हाला नक्की पूर्ण दाखवते आणि कुणी दिलं, कधी दिलं, कधी दिलं आणि त्याचं ब्लाऊज मी कसं स्टिच केलं ना ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला. मी पुन्हा एकदा मला दोन तीन साड्या तुम्हाला दाखवायच्या आहेत, म्हणजे कलेक्शन दाखवणार आहे, कारण की नवीन नवीन साड्या ॲड होत राहतात आपल्या कपाटामध्ये स्त्रियांच्या. काय बेटा घे ना घे, स्त्रियांच्या कपाटामध्ये ॲड होत राहतात, हे घे. तर त्या साडीचा पुन्हा एक दोन साडी आहेत दाखवायचे, तर त्या साडीचा ब्लॉग मी सेपरेट घेऊन येणार. कधी घेऊन येणार हे मला माहिती नाही, पण मी नक्कीच घेऊन येईन. तर ओ बेटा हो हे घे. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजचा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ खाली कमेंट देखील करायला विसरू नका. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख शांती समाधानी आणि निरोगी आयुष्य दो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.